गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गणित विषयातील इयत्ता दुसरी, तिसरी, चौथी व पुढील इयत्तांसाठी जो घटक पाहत आहोत तो भूमितीमधील कोन हा घटक आहे. भूमिती या विषयातील गणितामध्येच हा सबपार्ट असतो. यामध्ये वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये प्रश्न विचारलेले असतात. आपल्या समोर तो घटक आहे, आपण त्यातले एक एक मुद्दे समजावून घेऊ. ठीक आहे, चला बघा आता इथं चित्र दिसत आहेत काही. ही खिडकी आहे, कॉमनली तुमच्या घरी सुद्धा अशी खिडकी असेल, लक्षात आणा. बघा ह्या खिडकीला कोपरे आहेत, साध्या भाषेत आपण त्याला कोपरे म्हणतो. हा एक कोपरा, हा एक कोपरा, हा एक कोपरा इथं आहे. आतल्या बाजूला सुद्धा इथं कोन आहे, बघा दिसतोय, काळ्या रेषेने दाखवलेले कोन आहेत असे. तर हे जे कोपरे आहेत ना, या कोपऱ्यांना भूमितीच्या भाषेत कोन म्हणतात. काय म्हणतात? कोन हा शब्द आहे, तो कोन म्हणतात यांना. ठीक आहे, पुढचा मुद्दा आपण बघू. आता इथं एक खुर्ची आहे, आराम खुर्ची, हिचे सुद्धा काही ठिकाणी कोन निर्माण झालेले आहेत. बघा हिला सुद्धा वेगवेगळ्या, इथं सुद्धा एक वेगळा कोन तयार झालाय, इकडून एक वेगळा तयार झाला. हा कसा झालाय? हा असा तयार झालाय. म्हणजे काय, या बाजूचं वेगळं माप आहे आणि या बाजूचं वेगळं माप आहे. हे होणारे कोन आहेत. येतंय लक्षात? वेगवेगळे कोन आहेत, काही कमी मापाचे, काही जास्तीचे. म्हणजे कसे, हा असा जर काढला तर हा छोटा कोन झाला, ओके. त्याच्यानंतर हा असा काढला तर हा मोठा, इथला गॅप वाढला. त्यानंतर हा सरळ काढला तर हा मोठा कोन झाला. किंवा असा जर काढला, समजा एक असा घेतला आणि त्यानंतर असा घेतला तर इकडे छोटा होईल आणि इकडे मोठा होईल. असे कोन आपल्याला समजून घ्यायचे. ठीक आहे. मग आता आईस्क्रीमचा कोन तुम्ही बघितलेला असेल, तो मी मुद्दा मागे ठेवला होता. आईस्क्रीमचा कोन सगळ्यांना माहित असतो. या कोनमध्ये सुद्धा शेवटी एक कोन तयार होतो, या कोनमध्ये सुद्धा एक कोन तयार होतो. कोन या शब्दाचा इंग्लिश शब्द असा आहे, ओके, स्पेलिंग. ठीक आहे. मग आता बघा याच्यामध्ये काय असतं ते आपल्याला समजून घ्यायचं. या कोनामध्ये काय आहे, तर कोनाचे दोन भाग असतात, एक असतो बिंदू आणि दुसरा असतो किरण. ठीक आहे, एक असतो बिंदू आणि दुसरा असतो किरण. कसं सांगता येईल बघा बरं. समजा हा एक बिंदू आहे, ठीक आहे, आणि इथून इथपर्यंत जोडणारा एक किरण आणि असा जोडणारा एक किरण आहे. काय झालं, कोन तयार झाला का बघा बरं, इथून इथपर्यंत आणि इथून इथपर्यंत, ह्याच्यामध्ये कोन तयार झाला का? हो झाला. हा एक कोन तयार झाला. कोन म्हणजे कोपरा तयार झाला. पुन्हा हे दोन बिंदू आहेत आणि इथे एक बिंदू आहे, मी असा जोडतो, कोन तयार झाला का? हो झाला. अशा प्रकारे कोन तयार होतात. मग आणखी एक आपल्याला समजून घ्यायचे, ठीक आहे. बघा बरं, इथं काही विशिष्ट प्रकारचे कोन आहेत. हे तीन कोन आहेत, मी जोडले समजा, हा एक मोठा कोन तयार झाला, ओके. त्याच्यानंतर इथून इथपर्यंत जरी जोडला तरी यात किती जोडले आपण, एक बिंदू, बिंदू एक, एक बिंदू आणि असे कोणत्याही प्रकारचे दोन किरण, दोन किरण हे असले की यांचा मिळून तयार होतो कोन. आले लक्षात? मूलभूत व्याख्या आहे किंवा मूलभूत संकल्पना आहे. एक बिंदू असायला हवा कुठलाही कोपऱ्यावर, त्याच सामायिक बिंदूला, मी आता पुढचा शब्द वापरलाय, त्याच सामायिक बिंदूला जोडणारे दोन किरण, ह्याच्यापासून कोन तयार होतो. ठीक आहे, पुढे बघू. बिंदू म्हणजे ठिपका. बिंदू म्हणजे काय? लहान ठिपका. हे बघा इथं बिंदू दिलेत, हे असे ठिपके दिलेले आहेत. ओके, हे ठिपके म्हणजेच काय आहेत? कोन आहे, बिंदू आहेत, सॉरी. ओके, हे ठिपके म्हणजे बिंदू आहेत. मग आता पुढचं बघू. बघा बरं, या ठिपक्यांना, या प्रत्येक ठिपका म्हणजे एक बिंदू होय. मग या बिंदूला लांबी आहे का, उंची आहे का, रुंदी आहे का? नाही. बिंदूला कोणत्याही प्रकारची लांबी, रुंदी किंवा उंची नसते, उंची नसते. आले लक्षात? बिंदूला कोणत्याही प्रकारची लांबी, उंची नसते, तो एक ठिपका असतो साधा. त्या उलट पुढची व्याख्या किंवा पुढचे घटक आपल्याला समजून घ्यायचा. किरण, सूर्य आहे, हे चित्र सूर्याचे आहे. ठीक आहे, हे सुद्धा सूर्याचे आहे असं आपण धरू. ओके, मग याच्यापासून कुठून तरी एका पॉइंटवरून तयार होणारा आणि दूरवर जाणारा जो असतो त्याला प्रकाश किरण म्हणतात. काय म्हणतात? प्रकाश किरण. ठीक आहे, आले लक्षात? मग सूर्यापासून अब्जावधी किरण निघतात, अब्जावधी, जी आपण मोजू शकत नाहीत एवढी किरण निघतात. मग आता कशाला म्हणायचे? हे सगळे प्रकाश किरण आहेत. ठीक आहे, आपणास माहित आहे की किरण कुठून निघतो, कुठून निघतो हे माहिती आहे, पण कुठे संपतो हे माहिती आहे का? नाही. आपल्या सूर्यापासून आलेला किरण कुठेही जाऊ शकतो. म्हणजे एका बिंदूतून निघणारा किरण हा अनंतास जातो. कुठे जातो? अनंतास. बिंदू, आणि तो जातो अनंतापर्यंत. त्याची लेंथ आपण सांगू शकत नाही. हा, कुठे संपतो ते सांगू शकत नाही, आपण सांगू शकत नाही, कारण किरण एका ठिकाणाहून सुरू होतो आणि पुढे पुढे जात असतो. ही त्याची एक आकृती आहे. ओके, ही किरणाची आकृती आहे. ठीक आहे, दोन गोष्टी आपण इथं समजून घेतल्या. कोन तो तयार होतो एक बिंदू आणि एक किरणापासून, दोन किरणांपासून. ठीक आहे, <clears throat> मग आता आपल्याला पुढे काही संकल्पना अजून समजून घ्यायच्यात. बघा बरं, कोन म्हणजे काय? कोन म्हणजे एक सामायिक आरंभ बिंदू. हे बघा इथं, त्यातून निघणाऱ्या दोन किरणांपासून तयार होणारा कोपरा म्हणजे कोन. हा इथं एक बिंदू आहे, हा सामायिक आहे का? आता जोडलेला आहे का? नाही, याचा किरण होणार नाही. ज्यावेळी हे दोन किरण जोडले जातील, बघा हे दोन किरण जोडले गेलेत, हा बिंदू आणि हे किरण, तर इथं तयार झाला कोन. ओके, इथं तयार झालेला आहे कोन. ठीक आहे, मग आता पुढचा मुद्दा बघू. हे वेगवेगळे प्रकारचे कोन तुम्हाला दाखवलेले आहेत. बघा बरं, इथं कोन दिसतंय, तुम्ही झूम करून बघू शकता. ठीक आहे, ह्या कोणामध्ये इथून एक अशा प्रकारची आकृती आहे. त्या उलट इथून एक किरण मोठा, एक किरण छोटा असाही कोन तयार होतो. इथं इथे झाला, मग त्याच्यानंतर इथे झाला, कोणत्याही दिशेला होऊ शकतो. ठीक आहे, पुन्हा परत इथे आहे अशा प्रकारचा, त्यानंतर इथे आहे एक छोटा मोठा, दोन्ही समानच असले पाहिजे असं काही नाहीये. हा जो आहे हा एक विशिष्ट प्रकारचा आहे. हा आपण याला म्हणू कडक किंवा सरळ किंवा काटणारा आहे. कसा आहे हा? असा काटतो, असा, म्हणून याला काटकोन म्हणतात. कोणता कोन म्हणतात? काटकोन, कारण तो काटतो. त्याला कोपरे आहेत, कडक कोपरे आहेत, त्याच्या असे नाही आहेत, सरळ आहेत. मग काटकोन. ओके, कोणांचे प्रकार पुढील इयत्तेत असतात, आपल्याला समजून घ्यायचे. दुसरी तिसरीच्या पुढे आहेत ते. पुढे आपण त्यावर वेगवेगळे घटक केलेले आहेत. ठीक आहे, हे सुद्धा कोण आहेत, हे सुद्धा कोण आहे. वरील सर्व आकृत्या कोणांच्या आहेत वेगवेगळ्या. आणि याच्यानंतर तुम्ही शोध घ्यायचा आहे, कुठे गेले की तुम्हाला कोण कुठे तयार होतो ते. तुमच्या वहीचा कोपरा असेल तो बघा, तो कोण आहे, काटकोन आहे. कंपास असेल, कंपास मधला कोन थोडासा वक्र असतो. ओके, त्याच्यानंतर तुम्ही भिंगरी करता, काही करता, ती कापता, ते कापलेले कोण असतात. <clears throat> आता तुमच्या समोर प्रश्न आहेत. सराव संच आहे, सराव संच जो आहे आपला तो आहे बघा, सराव संचामधले जे प्रश्न आहेत ते थोडेसे आपण आता ब्लॅक केलेत मुद्दाम, कारण दिसायला त्रास होत नाही. बघा याच्यामध्ये सराव संच 20 नंबरचा आहे, त्यातला पहिला प्रश्न तुम्ही झूम करून वाचू शकता, झूम करा आणि वाचा. टिंबटिंब म्हणजे लहान ठिपका, रेषा म्हणजे का, रेषाखंड म्हणजे, किरण म्हणजे नाही, बिंदू म्हणजे लहान ठिपका. व्हेरी गुड, छान. हा ओके गुड. पहिला ऑप्शन क्रमांक 1. त्याच्यानंतर दुसरा वाचा. पहिला प्रश्न तुम्ही वाचला असेल, ठीक आहे, आता सोडून झाला असेल तर दुसरा प्रश्न बघू. किरण एका ठिकाणाहून सुरू होतो आणि टिंबटिंब जातो. काय हो, एका ठिकाणाहून सुरू होऊन कुठे जातो सांगा? मागे, पुढे पुढे, कुठेही नाही की यापैकी नाही. कुठे जातो? तुम्ही बोटवर करू शकता. 2 3 4 2, ऑप्शन नंबर 2. व्हेरी गुड, छान. त्यानंतर पुढचा प्रश्न, खालीलपैकी बिंदू कोणता आहे? कोणता बिंदू आहे? डायग्राम दिलेले आहेत, आकृत्या दिलेल्या आहेत. हा आहे की हा आहे का हा आहे? ओके, हा खूपच लहान आहे, चौकोर चौरस आहे. ऑप्शन नंबर 2 हा बिंदू आहे. ओके ठीक आहे, हे चिन्ह बरोबरच आहे, हे शून्याचं आहे, हे चौरसाचं आहे, खूप पुसट आहे. ठीक आहे, हे घेतलं आपण. ओके चला पुढचं घेऊ.
खालील आकृतीत, आकृती तुम्ही मोठी करू शकता, बघा, खालील आकृतीत किरण कोणता आहे? कोणता किरण आहे? आता ह्याला दोन रेषा आहेत, हा किरण नाही, ही वक्र आहे, ही पण नाही, याला पण दोन बाजू आहेत, हा पण नाही. जिथं एक बिंदू, एक आरंभ बिंदू आणि एक शेवट न दाखवणारा बाण असतो, शेवट होत नाही असा दाखवणार, हा आहे कोन. ओके, किरण. ठीक आहे, चला पुढचा मुद्दा बघू. खालीलपैकी कोणाची आकृती कोणती? बरोबर आहे, 4 नंबरची आकृती. Yes, very good. Option number 4 हा कोन आहे. <clears throat> वर्तुळ व्यवस्थित रंगवा, मी थोडासा घाईत रंगवतो, तुम्ही करू नका. एका कोनामध्ये टिंब टिंब किरण व टिंब टिंब भाग असतात. <clears throat> काय असतो? एका कोनामध्ये रेषा असते, रेषाखंड असतो का कोपरा असतो? नाही. एका कोनात असतो बिंदू आणि किरण हे भाग असतात. ओके, व्हेरी गुड. उत्तर आला असेल तर छान. पुढचं बघा, खालील पैकी आकृतीमध्ये किती कोन आहेत? किती कोन आहेत खालील पैकी आकृतीमध्ये? मला तर एकही कोन दिसत नाही. 0 कोन आहे. 0 कोन, 0 कोन. किती कोन? 0. कोणच नाही त्याच्यात. कोन होण्यासारखी ती आकृतीच नाही. ठीक आहे, कारण कोणामध्ये लागतो एक बिंदू आणि दोन किरण, ते पण नाही आहेत. मग आता पुढचा मुद्दा, खालील आकृतीत किती कोन आहेत सांगा. हा एक कोन आहे का? हो. हा एक आहे का? हो. म्हणजे दोन कोन होत आहेत का? ओके. अजून होत आहेत का? जोडलेले नसल्यामुळे होणार नाहीत. ठीक आहे, ऑप्शन नंबर 2 हे त्याचं उत्तर आहे. पुढचा मुद्दा आपल्याला बघायचा आहे. पुढचा प्रश्न, कोणामध्ये किती किरण असतात? किती किरण असतात? 1 2 3 4 5 2. Okay, very good. Option number 2. तुम्ही म्हणाल सर सोपे सोपे प्रश्न आहेत, असू द्या, काही होत नाही. सोपे प्रश्न असले याचा अर्थ तुमचा अभ्यास छान झालाय. <coughs> आता आधीचा झालेला भाग आठवा, याच्या आधीचा भाग बघितला नसेल तर तो आठवा, त्याच्यामधला प्रश्न आहे, चौकोनामध्ये किती कोन असतात? यस, 4 कोन असतात. कसे? अहो 4 बाजू 4 जोडलेल्या बंदिस्त आहेत ना, मग इथं एक कोन होईल, इथं एक कोन, हा काटकोन होतो, हा काटकोन होतो, हा काटकोन होतो, हा काटकोन होतो, 4 कोन होतात. तर हा जो चौकोन आहे ह्याच्यात आपण लक्षात घेतलं की 4 कोन आहे 4 बाजूला. ठीक आहे, म्हणजे चौकोनामध्ये किती कोन याचं उत्तर आलं ऑप्शन नंबर 2. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे, त्रिकोणामध्ये किती कोन असतात? आधीचा भाग केलेला असेल, अभ्यास केला असेल तर लक्षात आणा. त्रिकोण काढा, त्याच्यामध्ये किती कोन असतात? इथं एक कोन आहे, इथं एक कोन आहे, इथं एक कोन आहे. ठीक आहे, मग त्रिकोणामध्ये 3 कोन, 1 2 3. ठीक आहे, आहे का ऑप्शन? यस, ऑप्शन आहे. त्रिकोणामध्ये आहे तर 3 कोन.
आपण त्या दिवशी समजून घेतलं होतं त्रिकोणाला तीन सामायिक बिंदू असतात, ते एकमेकांना जोडलेले असतात. अशा प्रकारे आपण ते बिंदू जोडतो, हा, त्याला त्रिकोण म्हणतात. ज्या त्रिकोणाला असा आहे हा त्रिकोण होईल का मला सांगा, हा त्रिकोण होईल का? ही बाजू जोडलेली आहे का? नाही. हा तर द्विकोन होईल. कोणता होईल? द्विकोन. असा कोणच नाही. ओके, म्हणजे त्रिकोण मध्ये कंप्लीट तुम्हाला तीन बिंदू कुठं तरी पाहावं लागतील, असे लांब का असेनात, आणि त्यांना जोडावं लागेल असं सरळ रेषांनी. ठीक आहे, किंवा असे जरी असले असे तरी चालतील, हे पण त्रिकोण होतील, पण तीन कोन तीन बाजू. ओके, पुढचं आयत. आयतामध्ये किती कोन असतात? आयत कसा असतो? पहिल्या भागामध्ये आपण ते व्यवस्थित बारकाईने घेतलेलं आहे. दोन बाजू समान आणि मोठ्या, दोन बाजू रुंदी, ह्याला म्हणतात रुंदी, ह्याला म्हणतात लांबी. ही आकृती झाली आयत. काय आहे याच्यात? चार बिंदू, चार सामायिक बंदिस्त बिंदू आणि चार बाजू आणि चार कोपरे. हा कोपरा, हा कोपरा, हा कोपरा, चार कोपरे म्हणजे चार कोन. <clears throat> Okay, मग आयतामध्ये आहेत चार कोन, ऑप्शन नंबर 1 आलं उत्तर. ओके, व्हेरी गुड. चला पुढचं बघू. <clears throat> 13वं, आरंभ बिंदू मधून निघणाऱ्या दोन किरणांपासून कोन तयार होतो. कोणत्या आरंभ बिंदूपासून? सामायिक, असामायिक, सामाजिक की यापैकी नाही? तुम्ही उत्तर द्यायचे, मी त्यावेळ तेवढा वेळ शांत राहणार आहे. तुम्ही कमेंटमध्ये उत्तर टाकायचे. कोणत्या आरंभ बिंदूपासून निघणाऱ्या दोन कोन तयार होतो? असामायिक नाही, सामाजिक नाही आणि हे नाही. सामायिक म्हणजे काय हो? तो एकत्र असला पाहिजे, ह्याला पण आणि ह्याला पण, दोघांना कॉमन बिंदू, त्याला इंग्रजीमधून कॉमन म्हणता येईल. ठीक आहे, कॉमन बिंदू असायला हवा. सामायिक शब्द काय आहे? सामायिक आरंभ बिंदू. ठीक आहे, पुढची आकृती आहे, ह्याच्यामध्ये कोण आहे का ते तुम्ही मला टाकायचंय. तुम्ही कमेंटमध्ये मला कळवणार आहात ही आकृती कोणती आहे, सिलेंडर आहे, डबा आहे, घनाकृती आहे, काय आहे, आणि त्याच्यानंतर टाकायची याच्यात कोण आहेत का. ठीक आहे, मग कोण हा घटक आपण आज बघितला. पुढचा घटक आपण पाहणार आहोत तो आहे समांतर व लंबरेषा. कोणता आहे? समांतर व लंबरेषा हा घटक पुढच्या ह्याच्यात पाहणार आहोत. तुम्हाला आत्ता घेतलेला घटक जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, आपल्या मित्रांना कळवा. थांबतोय. Good day, bye.
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.